भर दिवसा तरुणीला जबरदस्ती नेलं उचलून. नेणाऱ्या तरुणीचा पोलिसांनी काही तासातच लावला छडा. अपहरण केलेल्या तरुणीची केली सुखरूप सुटका. एका आरोपी तरुणाला घेतलं ताब्यात. नांदेड रेल्वे स्थानक परिसरात मागील सहा महिन्यांपासून तरुणीचे वास्तव्य. रेल्वे स्थानक परिसरात तरुणी मागून खायची भिक्षा. तरुण आणि या तरुणीमध्ये पूर्वीपासूनच ओळख असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न. नांदेड शहरात भर दिवसा एका तरुणीला दोन तरुणांनी जबरदस्तीने उचलून नेल्याची धक्कादायक घटना घडली होती. नांदेडच्या रेल्वे स्थानक परिसरात घडलेल्या या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी केली आणि काही वेळातच अपहरण केलेल्या तरुणीची पोलिसांनी सुखरूप सुटका केली. यातील एका आरोपी तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दरम्यान पूर्वीपासूनच या तरुणाची आणि यातील एका तरुणाची ओळख असल्याचे पोलिसांनी सांगितले. तो तरुण या तरुणीला भेटण्यासाठी आला होता. रेल्वे स्टेशन परिसरात या दोघांची बाचाबाची झाली आणि रेल्वे स्टेशन परिसरातून या तरुणाने आपल्या मित्राच्या मदतीने दुचाकीवर बसवून जबरदस्ती या तरुणीला घेऊन गेला. हा संपूर्ण प्रकार एका व्यक्तीने आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ याची दखल घेतली. तरुणीची यातून सुटका केली. एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून दुसऱ्या आरोपीला देखील लवकरच अटक करण्यात येईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली. तरुणी ही रेल्वे स्थानक परिसरात मागील सहा महिन्यांपासून वास्तव्यास होती. रेल्वे स्थानक परिसरातच ती तरुणी भिक्षा मागून खायची, अशी प्राथमिक माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली.
हा रेल्वे स्टेशन अ, जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाली. लगेच आमची टीमने रिस्पॉन्ड केला. ते जे पेट्रोलिंगमध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला आणि अ, मुलगी सुखस्वरूप लगेच सापडली होती आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला. एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे. मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि अ, यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार.
सर, त्यांचा हेतू काय होता? का त्यांनी अपहरण केलं त्या पोरीचं?
ते काय आहे, पार्श्वभूमी असा आहे की त्यांची दोन्हीची जुन जुनी ओळख आहे आणि हा मुलगी असा दिसतो प्रथमदृष्ट्या की ते रेल्वे स्टेशनवरच अ, जवळपास सहा महिनेपासून ते तिथेच अ, झोपतो आणि तिथेच राहतो. त्यांची बेगिंग वगैरे करून, भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची. दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता. काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि अ, त्याच्या प्रथमदृष्ट्या दिसतो की बाचाबाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून पळून गेला. एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे, दुसरा पण आयडेंटिफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कार्य कायदेशीर कारवाई करू.
त्या मुलीवरती अत्याचार वगैरे झालेले आहेत का सर काय काय?
नाही नाही ते लगेच सापडली मुलगी, आमची टीम होती आणि दोन्हीची जुनी ओळख आहे ते आणि लगेच सापडली ते.
सर, सातत्याने नांदेडमध्ये
अल्पवयीन आहे का सर?
नाही, मुलगीची वय उन्नीस वर्ष, एकोणीस वर्ष आहे आणि जे एक आरोपी ताब्यात आहे त्यांची जवळपास एक ट्वेंटी वन असा वय आहे.
अशी व्हिडिओ
त्यामध्ये मायनर दोन्हीमध्ये कोणी नाही, दोन्ही मेजर आहे. हां,
सर, सातत्याने असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. चोवीस तारखेला एका फॅमिलीला पण मारहाण करण्यात आली होती शिवाजीनगरला. त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल आहे, पण आरोपी अटक नाहीत. सातत्याने असे सातत्याने जे सातत्याने
ते काय असतं सातत्याने नाही, असा तुम्ही किती सातत्याने बघितला ते इतके महिनेनंतर असा एक इन्सिडेंट झालेला आहे. त्यांची दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच तुम्हाला हा पण एप्रिसिएट केला पाहिजे की लगेच टीमनं अटक करून मुलगीला पण रेस्क्यू केलेला आहे, मुलगा पण ताब्यात घेतलेला आहे आणि आयडेंटिफाय करून दुसरा मुलगासुद्धा ताब्यात आम्ही घेणार.
सर.
ते हा सिटीमध्ये असा एक इन्सिडेंट घडतो आणि हा मला वाटतो खूप दिवस नंतर झालेला आहे. हा सतत कंटिन्युअसली किंवा असा एक नरेटिव्ह बनाना एक चुकीची राहणार असं मला वाटतं.
सर.